शिरसगाव येथे सौर ऊर्जा प्रकल्पाविरोधात ग्रामस्थांचा एल्गार. SANGLI च्या कडेगाव तालुक्यातल्या शिरसगाव येथे सौर ऊर्जा प्रकल्पाविरोधात ग्रामस्थांचे आंदोलन सुरू आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून गावात सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत आहेत. मात्र हा सौर ऊर्जा प्रकल्प उभारताना मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल करण्यात आली आहे. वृक्षतोड बदल्यात वृक्षारोपण करण्याचे आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र ते पाळण्यात आलेलं नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी सौर ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात बेमुदत गेल्या पाच दिवसांपासून आंदोलन सुरू केलं आहे. शिरसगावच्या या आंदोलनात सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भारत पाटणकर, प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी देखील सहभाग घेत सौर ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधातला लढा प्रसंगी तीव्र करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. त्याबरोबर ज्या ठिकाणी झाडांची कत्तल करण्यात आली त्याच जागेत गावातील महिलांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
पहिली आमची झाडे तोडलेली आहे. हे तर भकास दिसतंय, आम्हाला कुठे बसावं हे सुद्धा कळना झालंय.
अरे या वर्णीकरणाचं सपाटीकरण करून टाकलं ह्या लोकांनी. काय करायचं?
काय
आमच्या मुलांनी जायचं कुठं? कुठं विसावा घ्यायचा? कुठल्या वृक्षाच्या सानिध्यात त्यांनी जायचं? वृक्षारोपण हे काय माहिती पडलं पाहिजे?
काय झालं माहितीये का, माझं लग्न होऊन तीस वर्ष मी या गावात नांदायला आली. आम्ही बघितलेलं आहे या गावात कसं वनीकरण होतं. आमच्या गावची सहल इथे यायची, हा, आमच्या गावची मुलं इथं सहलीला येत होती, खूप एन्जॉय करायची. आमची मुलं सुद्धा यायची इथं. आम्ही सुद्धा इथं जवळच माझं शेत आहे, आम्ही शेतात आल्यानंतर इथंच विसाव्याला येत होतो, बसत होतो. पण काही लोकांनी, मागासवर्गीय लोक आहेत पंधरा सोळा आमच्या शिरसगावमध्ये, त्यांना विश्वासात न घेता, ग्रामसभा न घेता स काही असा गोडबंगाल इतक्या लोकांनी केलेला आहे की कुणाला सुद्धा त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही. हा, माघारी सगळी झाडं झाडं सगळी तोडून टाकले, सगळं उद्ध्वस्त केलेलं आहे त्यांनी.
त्यामुळे एवढा उशीर झाला.
आम्हाला अजिबात विश्वासात घेतलेलं नाही.
आणि हे सगळं सरकारचं धोरण आहे, सरकारी आहे, ह्याच्या नावाखाली नेलं, ह्याची आम्हाला काही माहिती पडू दिली नाही.
हा, मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे, तुम्ही प्रकल्प करताय, छान आहे प्रकल्प, पण तुम्ही डोंगरावर जावा की आमचंच गाव तुम्हाला का दिसलं? हा, आमच्या गावात का तुम्ही अन्याय करताय?
वनीकरण तोडून वनीकरण तोडून.
अहो स्वतः तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री लाडकी बहीण लाडकी बहीण, आणि त्या बहिणीवर तुम्ही अन्याय करताय, हे काय बरोबर नाही बघा. आम्हाला हे पटलेलं नाही. हा.
Bureau report, S B N Marathi.